अरे मारुती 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 सांग मारुती. मी तुला म्हणत नाही, ह्या लोकांचा लोकांना म्हणलं म्हणून म्हणतो तू. हो, फरमाईश आली ना तर मग तुला मग तुला मलाच म्हणला म्हणशील. लोकांना ते शब्द आहे का? मी का करू त्या गोष्टीला? म्हणू का नाही म्हणू? तुम्ही मार डोळे काढा. अरे मारुती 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 आणि सांग भरून देऊ का, सांग भरून देऊ का तुझ्या भुवनात हिरोती, भरून देऊ का तुझ्या भुवनात हिरोती. मारुती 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 सांग मारुती सांग भरून देऊ का तुझ्या भुवनात हिरोती, सांग भरून देऊ का तुझ्या भुवनात हिरोती. मारुती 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 सांग भरून देऊ का तुझ्या भुवनात हिरोती, सांग भरून देऊ का तुझ्या भुवनात हिरोती. मारुती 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 सांग भरून देऊ का त्या अज्ञानाच्या ढुंगणात हिरोती. ढुंगण कशाचं? अज्ञानाच्या. मी तुला म्हणत नाही, ह्या लोकांची फरमाईश आहे, त्यांना पैसे दिले आपल्याला म्हणा, समजलं का? त्यांना म्हणलं म्हणून आता मला तुला मार्ग तयार करा नाही हा. हो, त्याला गाणं ऐकायचा तो. एवढंच होतं. याच्या पलीकडच्या वेळेला पांडेजी यांच्यावर माझ्या पाठीला दोनशे रुपये मिळाले, पाठीला धन्यवाद. हा, सर्वच होईल, तुम्ही आताच म्हणाल तर नाही, त्याची तर घेऊ द्या पहिलं. हो, तेही होते, तेही होते. हो हो, सर्वच होते, सर्वच होते. मी म्हणलं याचे दिवाने असाल तुम्ही युट्यूबवर, तुम्ही तर माझ्या ज्ञानाचे दिवाने झाले. हो, यांना मला उतरवलं खरं ना, हो याच्या नाम पडलो खरं मी. म्हणून देखो तेरा दिल आया मेरी गेर में, अरे घायल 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 हुआ तो दूसरी फेर में, घायल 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 हुआ तो दूसरी फेर.
अरे देखा तेरा रंग आया मेरी गिर में, घायल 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 हुआ तू पहली फेर में, घायल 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 हुआ तू पहली फेर। का असं बोलतो मी? काय आपल्या खर्च नाही विचारलं त्यासाठी. अरे पानी पीना है तो छान कर और गुरु करना है तो अच्छी तरह पहचान हो?
पहचान कर.
ते वारा नाही लागून राहिला का? काही याले धरतो, काही त्याले धरतो, काही त्याले धरतो आणि म्हणते आता मी तुले गुरु करतो. कायले तेवढ्या चांगल्या गुरुची बदनामी करून राहिलास तू? ना कायले करून राहिला? तो तर बिचारा मग याला मारू का ढुंगणार लाग, याला कोणत्या गोष्टी कमी आहे म्हणत असं, याला गुरु करतो म्हणत असं, म्हणते म्हणत असं. हा? साधारण हस्ती आहे का ते? हा? नाही, साधारण हस्ती आहे का ते माऊली? तेवढा मोठा चांगला गुरु गुरु भेटला, आता तरी चांगला जेवण करणं. कायले ऑन सोडून भलतीकडे जाऊन राहिलास? कायले जाऊन राहिला? भटकलास ना आतावरी. आता जरी थोडासा चांगला गुरु भेटला असेल, चार कार्यक्रम जास्त लागून राहिले तू याला. आता कुत्र नव्हतं विचारत, आम्ही प्रयत्न केला किती धावर का करू, बेवस पडत होतास. का करणार त्या गोष्टीला? घरात नाही, गाण्यात नाही, रूपात. आताही ऐकलं त्या दिवशी गेलो त्या पिपळ्यामध्ये नेऊन, म्हणलं सगळ्या जमिनीत गाळून टाकायला पाहिजे होता, जमिनीत गाळून टाकायला पाहिजे होता, अशी बोललो मी भाषा, अशी अवस्था आली त्यावेळेस. तर बाबा म्हणे तू काही करजो पण आमच्या स्टेज सोडजो नको. म्हणलं काहून घ्या ना, घ्या जमून, चांगली गोष्ट आहे, चालू द्या. तुमच्या नावाचा जिकडे तिकडे डंका चांगला वाजला आहे. हो, एक नंबर वाजला ना, असाच वाजू द्या, हो असाच वाजू द्या.
एक नंबर, एक नंबर डंका आहे.
म्हणून मला काय म्हणायचं?
गुरु ने मुझे, ये इधर चालू है, ये मेरे गुरु है, वो मेरी माऊली है. जाऊन पाय बरं, एकटा बिचारा गंमत करून आला, पण लोक पाहून तिथं, लोक पाहून ये. तुला ठेवला गेला का पुरा मंडप खाली करशील, पुरा मंडप खाली. म्हणून आहे. गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला जब मौका तो आजमा लिया. गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला जब मौका तो आजमा लिया. गुरु ने मुझे, गुरु ने मुझे हुनर दे दिया, मिला जब मौका तो आजमा लिया. अरे ये अड़ गया, पान पलटी मस्त मारते मात्र.
हाय हाय हाय.
विजय आती है, विजय. चलने दो, चलने दो, हमका क्या जाता है.
वा.
अरे ये अड़ गया, पीछे पड़ गया, ये अड़ गया, पीछे पड़ गया, बराबरी का तूने ना सामना किया. ये अड़ गया, पीछे पड़ गया, बराबरी का तूने पीछे पड़ गया. अरे ये अड़ गया, पीछे पड़ गया, बराबरी का तूने ना सामना किया. ये अड़ गया, पीछे पड़ गया, बराबरी का तूने ना सामना किया. कैसा है खिलाड़ी, मुझको दिखता है अडानी. मुझको दिखता है अडानी. कैसा है खिलाड़ी, मुझको दिखता है अडानी. कैसा है खिलाड़ी, मुझको दिखता है अडानी. अरे समझ में आया बड़ी देर में. अरे घायल घायल याचे पुरे आज बारा वाजले. तुम्हाला तर मजा येऊन राहिली. फोनवर पटवलं तुम्ही त्याला म्हणून चढून राहिले. म्हणे तो म्हणे ठेकेदार चांगला आहे म्हणे, म्हणून होय काहून नाही म्हणलं त्यांना उत्तर दिलं तर तू रे म्हणून. म्हणून अरे घायल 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 हुआ तू पहली फेर में, घायल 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 हुआ तू पहली फेर. देखा उसका दम आया मेरे घर में, देखा उसका दम आया मेरे घर में, घायल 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 हुआ तू पहली फेर में, घायल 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 हुआ तू पहली फेर. मेहनत करावे कसून कमाई खावे घामाची.
घामाची.
मारुती भाऊ पाय तुला शिवाय नाही दिल्या, नुसतं शेरशेतनं गाण्यावर लोक डोलून राहिले. पाय तू आपल्या इमानदारी डोळ्यानं पाय, लोक डोलून राहिले का नाही डोलून राहिले तर? हो मी अशी फोकणानं खोटं बोलणं आपल्याला जमत नाही. हो तू एक परमात्मा एकचा सेवक आहे. हो त्या तोंडातून हे शब्द शोभत नाही, लक्षात ठेव. हो मग तू कायचा सेवक झालास? तू कायचा सेवक झालास? इमानदारी सांग. इरमीन दोन तीन गमती करताना पंचवीस सांगता, शंभर सांगतास. नंगे केले नंगा करता है. हो नंगा करते मान्य करतो, पण तू फक्त एखाद्याचं तर नाव सांग, नाव सांग, मग मानतो, मग मानी तुले. हो आणि कोणती नदी नदी नाली आटी आणि तू कोण्या दिवशी तू त्यांना राहिला असलं केव्हा पेलास ते तर सांग देऊ. बोलणं म्हणजे बोलणं होते का? लोकांविषयी शब्द नाहीत का बोलाले? तुला काय वाटते का तुला वाटून का राहिलं तर आपण काही बोललं म्हणजे होऊन जाईल? दुसऱ्याला का तू एवढा कमजोर समज है? सांप कितना भी छोटा हो इसे कमजोर मत समझना.
नाही नाही.
समझलं का? सांप कितना भी छोटा हो उसे कमजोर मत समझना और बिगर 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 सोच समझ के उसके ऊपर पाय मत रखना.
भैया.
समजलं का? आणि घेतला त्यानं घेतला तर चावा का नाही तर विचारायचे येईल. समजलं का? विचारायचे येईल, लक्षात ठेव. म्हणून देखा तेरा दम आया तू मेरे गेर में, क्योंकि घायल हुआ तू पहली गेर में. तुला माझ चॅलेंज आहे, चॅलेंज आहे. तू फक्त मला ज्या गणाचं म्हणलं तुला मी एक उत्तर दिलं, मी काय कर्ज ठेवलं नाही. तू एका बापाची औलाद आहेस तर फक्त त्या गणाचं नाव सांग, मायबापाचं नाव सांग.
शर्यत लावतो म्हणे तुझ्या काकाची.
हो, तेवढंही नाही म्हणशील का नाही? हो, तर दुनिया ह्या स्टेजवर येणार बी नाही लागत. हो, ह्या एका लाखाची शरत लावतो म्हणे ना.
हो,
हो, तर लागली एका लाखाची शरत. हो, तू फक्त सांग. समजलं का? कारण मेहनत करावे कसूर कमाई खावे घामाची.
घामाची.
मेहनत करावे कसूर अरे कमाई खावे घामाची. आणि जर तुमचं तुम्हाला समजत नसेल मग हे वकिली कोण्या कामाची?
कोण्या कामाची?
कोण्या कामाची वकिली हो? असा लावणं टाण
हा काका.
किती जोरात ना तलाब जाणं म्हणून का तू? इथं तर गायिका आल्या, कोकिळा आल्या गायन करायला,
होय.
रेडिओ सिंगर आले. मग त्यांना नाही म्हणलं असं. तू दिसून आला बुधवार बुधवारात तो हिरुतीच भर म्हणते, <laughs> काय तोच गाणं म्हण म्हणते. म्हणून तसं नाही दोस्ता, असं नाही बोलायला लागत. समजलं का? ह्या झाल्या गर्वाच्या गोष्टी, ह्या झाल्या गर्वाच्या गोष्टी. म्हणून देखो तेरा दम आया मेरी गेर में, अरे घायल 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 हुआ तू पहली फेर में. घायल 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 हुआ तू पहली फेर. ब्रह्मचारी मारुती नको सांगजो म्हणतो आणि त्या गाण्यातच सांगतो, ते बाई मारुतीला म्हणत होती.
हा,
वारे तुमची शायरी ठीक आहे, मारुती नाही तर तू ठीक आहे, तू आता गाणं तर तेच होय, पण तरी सांगतो तो हो मोर. मोर समजलं का? मोर आहे तो. आणि याच्या पलीकडे आता तू शोधून पाहिजे. काही ना का तर्क सांगतो, तर्काच्या बाहेर बोलत नाही, तर्काच्या बाहेर बोलत नाही, समजलं का? तो हनुमंत नाही म्हणतो ना, आता ठीक आहे, तर तो मोर होय.
हा.
मोराचा कधी लाग पाहिला, कधी संबंध पाहिला का?
नाही.
हा, पाहिला का? सांगतो. आणि दुसरं गाणं कोणतं म्हणलं काय ना? दुसरं गाणं मी ना तुला विचारलाय बाल ब्रह्मचारी, तू पहिले तेही सांगायचं तुला. दुसरं गाणं कोणतं आहे? दुसरं गाणं म्हणतो नऊ महिने नऊ दिवस गर्भाच्या गर्भाच्या पोटात राहिला. ज्ञानेश्वर साहेब म्हणला होता त्या हा घरी प्रसूती झाली, बायको बायको नवऱ्याले दिवस राहिले. बरोबर आहे, बरोबर आहे, ती गोष्ट काही खोटी नाही. इकडे प्रसूती होता बरं नवऱ्याला दिवस राहते, पण ते दिवस कोणते राहते?
कोणते?
जिम्मेदारीचे दिवस. जिम्मेदारी हो की माझ्या बायको डिलिव्हरी म्हणजे नॉर्मल झाली का सिजर झाली, त्याला दिवस गेले समजा, म्हणजे त्याला चार दिवस किंवा आठ दिवस जोपर्यंत त्या बाई बाईची प्रकृती प्रकृती अवस्था सांभाळ नाही तोपर्यंत ते दिवस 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 त्याचे स्वयंपाक करण्यात, झाडझूड करण्यात, तर तिचे तिचे जेवढे काही काम आहेत तेवढे काम सांभाळण्याचे दिवस त्या माणसाला जाते.
वय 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 वय.
बाळ जन्माला आला तर दिसला नाही, बाळ जन्माला आला तर दिसला नाही, बरोबर आहे, बाळ जन्माला आला तर दिसला नाही. हो, आपण किती म्हणून किती म्हणून का हा माझा बाळ होय, हा माझा बाळ होय, पण आज आज हो कोणती इंजेक्शन लावून देतात बाईले, माईला बेशुद्ध करतात, डिलिव्हरी करून घेतात, तिला का माहिती आहे तो कोणता बाळ होय म्हणून.
हा.
काही पोराचे पोरं चालले आणि जे म्हणलं पोरगा असेल तर पोरगी आणून ठेवते ना, पोरगी असेल तर पोरगा आणून ठेवते. आता होय बाबा हाच नाही का, हे प्रथा चालू आहे. आणि बापाली माहित नाही राहत तर माईली माहित नाही राहत, डिलिव्हरी होते तर हाच माय पोरगा का कावे म्हणून. जरी जरी ते जेव्हा जेवण करते तसे आपल्या प्रेमाने तर पोरगा मानते, पण ते स्वतः डोळ्याने पाहत नाही. आज इंजेक्शन लावल्यावर समजलं का बेशुद्धचं ना, बापाला तर माहितच होत नाही. बाप जाते का डिलिव्हरीच्या कमी नाही होत. पहिलं होता तो जमाना, आता दवाखान्यातच होते, तर ह्या गोष्टी माहित होत नाही. पोरगा गायब होते, पोरगा तर येते, पण आता तो तिच्याच होय हे कसं कोण सिद्ध करून सांगन?
हो हो हो.
ज्यानं डिलिव्हरी केली तोच सांगन.
तोच सांगा.
माय सांगू शकते का हाच माय होय म्हणून?
नाही.
नाही सांगू शकत. हे माझ्या परी तुझ्या तर्कसंगत उत्तर आहे, तर्कसंगत माझे उत्तर आहे. हो. आता मी काय म्हणतो ऐक समोर.
सांगा.
हॅलो, तेरे माथे चढ़ा त्रिगुण का ताज हो. त्रिगुणच्या आहेस तू नाही? हो, म्हणजे याचा हातात वस्ताद आहे तू.
तीन गुण.
तेरे माथे चढ़ा त्रिगुण का ताज हो, शाहिरी का बड़ा दिखता तीरंदाज है. तेरे माथे चढ़ा त्रिगुण का ताज है, शाहिरी का तू ही तीरंदाज है. तेरे माथे चढ़ा त्रिगुण का ताज है, शाहिरी का बड़ा तू तीरंदाज है. तेरे माथे चढ़ा त्रिगुण ताज है, शायरी का तू ही तीरंदाज है. रुस्तम जैसा, वो रुस्तम के जैसा तेरा राज है, वो रुस्तम के जैसा तेरा राज है, मेरे शायरी पे हमें भी नाज है. रुस्तम के जैसा तेरा राज है, हमने शायरी पे हम पे ही नाज है. रुस्तम के जैसा तेरा राज है, हमारे खून पे हमें नाज है. रुस्तम के ही जैसा तेरा राज है, हमारे शायरी पे ही नाज है. ये मोरेश्वर का कहना, तू होश में रहना, तू होश में रहना, नहीं तो गिर जाएगा कचरे के ढेर में. घायल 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 हुआ तू पहली फेर में. घायल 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 हुआ तू पहली फेर. आया मेरी गिर में. घायल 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 हुआ.
तू बैठे घायल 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 हुआ तू बैठे. दुसरं गाणं होऊ द्या, एक झालं, दुसरं होऊ द्या. दोन दोन गाण्याचं चालू आहे ना, वेळ नको ठेवा, होते मागं पुढे. याला आता उलटी खोन विचारतो मी.
हा, चल चल.
हा, याला आता उलटी खोन विचारतो, उलटी खोन पाहतो हा कसा सांगतो का. कारण शायरी निर्गुण पुरुष संता घरी.